नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 3 सप्टेंबरच्या भागामध्ये आता इथे यांचा मंगळागौरीचा खेळ तर सुरू होतो आणि नंदिनी आणि काव्या दोघीसुद्धा बहिणी बहिणी छान अशी फुगडी घालत असतात आणि त्यांच्याभोवती सगळीजणी टाळ्या वाजवत छान हसत सुद्धा असतात. तर यांची फुगडी झाल्यानंतर दोन बायका पुढे येतात आणि काव्याला म्हणतात, आता बहिणी बहिणींची झाली फुगडी, आता जावा जावांची फुगडी घाला. आणि त्यानंतर दुसरी बाई पुढे येते, अगं हो, तुम्ही जरी बहिणी बहिणी असल्या ना तरी सुद्धा जावा जावा आहात. आणि काव्याला म्हणते, तू जरी धाकटी बहीण असलीस ना तरी सुद्धा देशमुखांची थोरली सून आहेस. आणि नंदिनीला म्हणते, अगं नंदिनी, आणि जरी ना तू मोठी बहीण असलीस ना तरी सुद्धा देशमुखांची धाकटी सून आहेस. आणि विसरला आहात का तुम्ही दोघी असं विचारल्यानंतर नंदिनी म्हणते, नाही नाही विसरलेलो नाही, पण मी मुद्दामूनच ना थोरल्या जाऊबाईंना आठवण करून देत नाहीये, नाहीतर उगाचच खाष्टपणे वागतील ना माझ्याशी, असं म्हणून ती हसू लागते. आणि आता ती पहिली बाई म्हणते, आता दोन्ही सुद्धा जावांनी एकमेकांच्या सोबत फुगडी घालायची आहे आणि त्यानंतर सासू सुनांनी सुद्धा फुगडी घालायची आहे. असं म्हटल्यानंतर आता काव्या आणि नंदिनी परत फुगडी घालू लागतात. आणि त्यानंतर आता यांचे सगळे पारंपरिक मंगळागौरीचे खेळ सुरू होतात. मित्रांनो, आजचा भाग तर खरोखरच खूप बघण्यासारखा आहे, तुम्ही नक्कीच बघा, कारण त्यांनी असा छान असा मंगळागौरीचा खेळ दाखवलेला आहे. तर आता खेळ पूर्ण होत असताना सर्वजणी मिळून या दोघी बहिणींना पकडतात आणि आता तुम्हाला दोघींना नाव घ्यायला लागणारच आहे असा हट्ट करू लागतात. तर काव्या म्हणते, हे बघा प्लीज ऐका ना, प्लीज नाव वगैरे घ्यायला सांगू नका, मला ना नाव सुचत नाही काही सुद्धा. तर ती काकू परत म्हणते, नाही नाही नाव तर तुला घ्यावंच लागेल. तर काव्या म्हणते, अहो काकू ऐका ना, असं उगीच शब्दाला शब्द जोडून वगैरे असं काही नाव वगैरे नका घ्यायला लावू मला. तर नंदिनी सुद्धा म्हणते, अहो काय आहे ना, दरवेळी ना आमचे प्रयत्न फसतातच. तर ती काकू म्हणते, न घेऊन कसं चालेल, नाव तर घेतलंच पाहिजे. आणि परत सगळीजणी मिळून हट्ट करू लागतात. तर आता मानिनी म्हणते, काव्या नंदिनी घ्या गं नाव, तुम्हाला कोणी सुद्धा हसणार नाहीये. आणि सगळ्यांना म्हणते, अगं मैत्रिणींनो माझ्या सुनांना हसू नका. तर तेव्हा सगळीजणी नाही नाही असं म्हणू लागतात. आणि आता मानिनी म्हणते, पहिला मान मोठ्या सुनेचा. तर काव्या आता नाव घ्यायसाठी तयार होते आणि म्हणते, बरं बरं ठीक आहे, मी प्रयत्न करते. आणि ती आता नाव घेऊ लागते. ती म्हणते, माप ओलांडून आले मन तळ्यात मळ्यात, आता शोधते जगात एक ओळखीची खूण, आता शोधते जगात एक ओळखीची खूण, नाव घेते पार्थचे तुमच्या सगळ्यांचा मान राखून. असं तिने नाव घेतल्यानंतर मात्र सर्वजण एकदमच खुश होतात आणि वा वा असं म्हणून टाळ्या वाजवू लागतात. तर ती काकू म्हणते, किती छान सुरेख नाव घेतलंस काव्या, छान, अगदीच छान. तर त्यानंतर मानिनी आता नंदिनीला म्हणते, नंदिनी चला आता तू नाव घे. तर नंदिनी म्हणते, बरं बरं ठीक आहे, आणि मी सुद्धा ना प्रयत्नच करणार आहे. तर नंदिनी आता नाव घेऊ लागते. ती म्हणते, सासरे माझे हौशी, सासू माझी प्रेमळ, सासरे आहेत हौशी, सासूबाई आहेत प्रेमळ, इथल्या हवेलाही येतो सुखदुःखाचा दरवळ. दर दिवशी करते मन कोरी कोरी पाटी, दर दिवशी करते मन कोरी कोरी पाटी, आणि चाचपते पुन्हा लग्न जुळलेल्या गाठी. रोज करते नव्याने सुख पेलण्याचा सराव, रोज करते नव्याने सुख पेलण्याचा सराव, साऱ्यांचं मान राखून घेते जन्मेजय रावांचं नाव. असं तिने नाव घेतल्यानंतर सर्वजण परत मोठमोठ्याने टाळ्या वाजवून हसू लागतात आणि तिची सुद्धा तारीफ करतात. इतक्यातच दोघीजणी डोक्यावरती पदर घेऊन तिथं येतात आणि आता या सगळ्यांना तरी वाटतं की हे या वसू आणि रम्याच आहेत, पण या दोघी तरी म्हणजे या दोघींनी साडी घातलेली असते, त्यामध्ये पार्थ आणि जीवा असतात. तर आता एक काकू म्हणते, अगं वसू रम्या मंगळागौर झाली आणि तुम्ही आत्ता येताय. तर तेव्हा दुसरी काकू म्हणते, आता या आल्याच आहेत तर यांना फुगडी खेळू देत, असं म्हणून आता सगळ्याजणी टाळ्या वाजवू लागतात. तर इतक्यातच या दोघीजणी म्हणजे पार्थ आता काव्याचा हात पकडतो आणि फुगडी घालू लागतो, तर इकडे जीवा आता नंदिनीचा हात पकडतो आणि फुगडी घालू लागतो. आणि या दोघीसुद्धा अशा मस्त कॉमेडी फुगडी घालत असतात, म्हणजे जोर जोराने काव्याला आणि नंदिनीला फिरवत असतात. आणि काव्याला मात्र शंका आलेली असते आणि इकडे नंदिनीला सुद्धा शंका आलेली असते. आणि नंदिनी आणि काव्या वाकून वाकून त्या दोघांना बघत असतात. आणि इतक्यातच फुगडी झाल्या झाल्या या दोघीसुद्धा त्या दोघांच्या डोक्यावरचा पदर बाजूला करतात आणि समोर बघतात तर पार्थ आणि जीवा उभारलेले असतात. आणि त्यांना बघितल्यानंतर या सगळ्यांना धक्काच बसतो आणि सर्वजणी हसू लागतात. तर आता मानिनी मात्र त्या दोघांच्या वरती चांगलीच भडकते आणि त्या दोघांना मारते आणि म्हणते, अरे घोड्यांनो, बायकांचा वेश करून आलाय, तुम्हाला लाजा नाही वाटत का, लाजा नाही वाटत, असं म्हणून त्यांना फटके देऊ लागते. तर एक काकू म्हणते, असे बायकांचे कपडे नेसून मंगळागौर खेळणारे नवरे पहिल्यांदाच बघितलेले आहेत. तर जीवा एकदम लाजत म्हणतो, अहो देशमुखांचा पॅटर्नच वेगळा आहे. असं म्हटल्यानंतर आता सर्वजण परत हसू लागतात. तर नंदिनी विचारते, पण वसू आत्या आणि रम्या कुठं आहेत? तर जीवा एकदम मुलींच्या स्टाईलमध्येच बोलू लागतो. वसू आत्या आणि रम्या म्हणाले की आम्हाला मंगळागौर खेळण्यात काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. तर पार्थ सुद्धा अगदी तसाच बोलतो, म्हणून त्यांच्या साड्या आम्ही नेसून आलो. तर तेव्हा सर्वजणी परत हसू लागतात. तर मानिनी आता परत त्या दोघांना मारू लागते. तर पार्थ म्हणतो, अगं आई, आमची फॅन्टसी होती ती. तर जीवासुद्धा म्हणतो, बायकांच्या कार्यक्रमात जाऊन बायकांची खेळ खेळण्याची. तर पार्थ म्हणतो, आणि ती फॅन्टसी पूर्ण सुद्धा झाली, बायकोसोबत फुगडी सुद्धा खेळलो. तर आता मानिनी हात वरती करते आणि म्हणते, माझी सुद्धा एक फॅन्टसी आहे, सांगू का? तर जीवा म्हणतो, हो माहिती आहे, पुढच्या एका मिनिटात तू आम्हा दोघांना बदड बदड बदडणार आहेस, पण आम्ही हाताला लागलो तर ना, असं म्हणून ते दोघे सुद्धा आता पळू लागतात. आणि पार्थ तर मानिनीला मागून पकडतो आणि गोल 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 फिरवू लागतो.
आणि आता हे दोघे इकडे तिकडे इकडे तिकडे करून तिथून पळूनच जातात. तर आता एक काकू म्हणते, आता आमची सुद्धा इच्छा आहे की सासू सुनांची फुगडी झालीच पाहिजे आणि त्याला सर्वजणी हो असं म्हणून ओरडू लागतात. तर तेव्हा आता या तिघी जणी म्हणजे एक सासू आणि दोन्ही सुना मिळून फुगडी घालू लागतात. आणि त्यानंतर आता थोड्या वेळाने नंदिनी बाजूला जाते आणि या दोघींची फुगडी बघू लागते. आणि आता इतक्यातच मागे रम्या आणि वसू येऊन उभारलेले असतात, म्हणजे वरच्या दिशेनेच त्या दोघी या सगळ्यांना बघत असतात आणि त्यांना या दोघी फुगडी घालत असलेलं बघून खूपच त्रास होत असतो. तर आता वसू मनातल्या मनात बोलू लागते, आज खेळून घ्या फुगडी, पण मी अशी एक लवकरच गोष्ट काढेन ना की मानिनी तुझ्याबरोबर फुगडी नाही खेळणार तर ना तुला धरून घराबाहेरच काढेल, असं ती मनातल्या मनात रागारागाने काव्यालाच बोलत असते. तर आता यानंतर यांचा मंगळागौरीचा कार्यक्रम आटोपतो आणि त्यानंतर रात्रीचा सीन त्यांनी दाखवलेला आहे. मानिनी आपली छान अशी बेडवरती बसलेली असते आणि ती खूप थकलेली असते. तर चक्क तेव्हा विक्रम तिचे पाय दाबत असतो आणि तिच्याकडे बघून मधून मधून हसत सुद्धा असतो. तर आता मानिनी त्याला म्हणते, पुरे पुरे बास झाला, आता बास करा. तर तेव्हा विक्रम तिला म्हणतो, अगं असू देत ग, तू इतकी बेभान होऊन मंगळागौर खेळलेस ना, मग बास. तर तेव्हा मानिनी म्हणते, अहो विचारूच नका, खरंच आम्ही मज्जा केली आणि यावेळी ना सुना होत्या त्यामुळे माझा उत्साह तुम्ही काय विचारता, असं म्हणून ती खूपच खुश असते. तर पुढं म्हणते, पण त्या दोघींनी सुद्धा खूप मजा केली हा, सगळे खेळ खेळले खूप उत्साहाने, छान उखाणे सुद्धा घेतले आणि आम्ही तिघींनी एकत्र फुगड्या सुद्धा घातल्या. आणि आम्हीच कशाला, तुमचे ते घोडे सुद्धा त्यांनी सुद्धा फुगड्या घातल्या आपापल्या बायकांच्या सोबत. तर ते ऐकल्यानंतर विक्रम हसूच लागतो आणि म्हणतो, अगं काय सांगतेस, अगं पण मंगळागौर फक्त बायकांचीच असते, बायकाच खेळतात ना फक्त मंगळागौर. तर तेव्हा मानिनी म्हणते, अहो पण ती तुमची मुलं आहेत ना, लबाडीच केली त्यांनी. अहो वसुताई आणि रम्याची साड्या नेसल्या दोघांनी आणि असे चेहरे सुद्धा झाकले होते म्हणजे कोणी ओळखू नये, असं तिने सांगितल्यानंतर विक्रम तर मोठ्याने हसूच लागतो आणि म्हणतो, अगं मानिनी काय म्हणतेस, खरंच सांगतेस की काय? तर मानिनी म्हणते, अहो हो खरंच, सगळ्या बायका हसत होत्या, कमालच केली बाई मुलांनी. आणि कुठे कसं वागावं ना याचं कधी कधी भानच राहत नाही त्यांना, आणि तुमच्यासारखंच अगदी, आणि या बाबतीत तर ना ते तुमच्यावरतीच गेलेले आहेत. तर विक्रम म्हणतो, अगं नाही नाही नाही, हे मला जमलं नसतं. अगं जमलं कसलं असतं, सोड, मला हे सुचलं सुद्धा नसतं, आणि अगं हे साडी वगैरे नेसून यायची हिंमत मी नसती केली हा, म्हणून तो परत हसू लागतो. आणि पोरं ना एकदम कमालच आहेत, खरंच कमाल आहेत पोरं. तर मानिनी म्हणते, अहो कमाल कसली आहे त्याच्यात, खरं तर ना तुम्ही त्यांचे कानच खेचायला हवेत. तर विक्रम म्हणतो, अगं असू दे, उगीच ना आपल्या बायकांच्यावरती इम्प्रेशन मारायसाठी ना त्यांनी आगाऊपणा केला असेल, पण खरं सांगू का, प्रेम मिळवण्यासाठी आणि ते व्यक्त करण्यासाठी माणूस काहीही करू शकतो. जसं मी आता तुझे पाय चेपून देण्याचा प्रयत्न करतोय की नाही, असं तो म्हणत असताना मानिनी म्हणते, अहो पण आता पुरे, आता खरंच बास झालं. तर तेव्हा विक्रम म्हणतो, अगं असू देत ग, पण थोडे तरी दुखाचे थांबलेत का पण?
तर मानिनी म्हणते, आता स्वतः विक्रम देशमुख पाय चेपून देत आहेत म्हटल्यानंतर दुखायचे तर थांबणारच ना. तर विक्रम आता मानिनी चांगलीच खेचू लागतो. तिला म्हणतो, हे बघ पण म्हणू ना, आता तुला हे मान्य करावं लागेल की आमची मानिनी आता ना म्हातारी झालेली आहे. तर मानिनी आता चिडते आणि त्याला म्हणते, तुम्ही काय अगदी राजबिंडे राहिलेला आहात का? तर विक्रम म्हणतो, हो ॲक्च्युली मी आहेच तरुण राजबिंडा. तर मानिनी म्हणते, बऱ्याच दिवसात चेहरा बघितला नाही वाटतं आरशात. तर विक्रम आता थोडासा रोमॅन्टिक होतो आणि तिला म्हणतो, आत्तासुद्धा ना मी चेहरा बघतच आहे, पण तुझ्या ना डोळ्यांच्या आरशामध्ये. आणि तुला खरं सांगू का, हा तुझ्या डोळ्यांच्या आरशामध्ये हा जो राजबिंडा आहे ना तरुण, तो कायम राजबिंडा तरुणच राहणार. तर मानिनी सुद्धा हसू लागते आणि त्याला म्हणते, खरंच खरंच काय बोलाल ना तुम्ही, सांगताच येत नाही खरं. आणि ती थोडीशी लाजू सुद्धा लागते. तर विक्रम तिला म्हणतो, किती गोड लाजतेस ग म्हणू. आणि त्यानंतर म्हणतो, I like this. अगदी तो मिथुन काकासारखाच बोलतो. तर तेव्हा मानिनी अजून लाजून हसू लागते आणि इतक्यातच विक्रम एकदमच मध्येच एकदम सिरियस होतो. तर मानिनी त्याला विचारते, काय झालं, एकदम सिरियस का झालात? तर विक्रम आता थोडंसं गिल्टी फील करू लागतो. म्हणतो, गेल्या काही दिवसात ना खूप चुका घडल्यात माझ्या हातून आणि ते आठवून ना मला थोडंसं भरून आलं. पण खरंच गेल्या काही दिवसांमध्ये घरामध्ये जे काही वाद चालले होते ना, त्यामध्ये मी तुला नको नको ते बोललो, किती भांडलो तुझ्यासोबत आणि चिडलो तुझ्यावरती. आणि कसं आहे ना मानिनी, खरंच मला माफ कर, असं म्हणून तो तिची चक्क माफीसुद्धा मागतो आणि परत परत तो माफी मागत असतो. तर मानिनी सुद्धा डोळ्यामध्ये थोडंसं पाणी घेते आणि त्याला म्हणते, अहो बास ना तो आता विषय, आणि झालं गेलं ते सगळं विसरून जाऊयात का आपण? आणि मी सुद्धा तुम्हाला किती बोलले, मी सुद्धा चिडले तुमच्यावरती, वाटेल तसं बोलले हो का नाही, आणि माझं सुद्धा चुकलेलंच आहे. तर विक्रम तिला म्हणतो, हो तू मला बोललीस, भांडलीस माझ्यासोबत, पण योग्य गोष्टीसाठी बोललीस तू मला आणि तुझ्या मताशी तू ठाम सुद्धा राहिलीस. पण मी तर ना माझ्या रक्ताच्या नात्याला ओळखायला थोडासा कमी पडलो, नाही ओळखू शकलो. तर तेव्हा मानिनी म्हणते, अहो तुम्हीच काय, या नात्याला ना कोणीसुद्धा ओळखू शकलं नाही. आणि आपली अहो नातीची नाती आहेत ना, मी आहे, सगळेजण आहोत, आणि मी तर ना जगाच्या अंतापर्यंत तुम्हाला सोडत नाही, कळलं का तुम्हाला? आणि आताच बघा ना, इतकं काही काही झालंय आपल्यामध्ये, तरीसुद्धा आपण दोघं आहोतच ना. मग झालं तर, आणि आता पुरे, आता डोळे पुसा तुमचे, असं तिने सांगितल्यानंतर आता मात्र विक्रम आपले डोळे पुसू लागतो. आणि त्यानंतर आपला मूड लगेचच चेंज करतो आणि मानिनीला म्हणतो, आता ना आपल्या घरामध्ये गणपती बाप्पा येणार आहेत, मग गणपती बाप्पाचं स्वागत असं छान मस्त जल्लोषमध्ये करायचं. आणि मानिनीला म्हणतो, बघ अगं बाई, तू ना थकू नकोस, जास्त थकू नकोस, कारण आपल्या या 1.5 दिवसाच्या गणपती बाप्पाची सगळी जी तयारी आहे ना, पूजा, पुरणपोळ्या, मोदक आणि महत्त्वाचं म्हणजे मखर, हे सगळं काही तुलाच करायचं आहे हा. तर मानिनी म्हणते, अहो काळजी नसावी, कारण तुमचे 2 टोणगे आणि आपल्या 2 सुना आहेत आता, अहो ते तर बाहेर ना मखरच करत आहेत. तर तेव्हा विक्रम म्हणतो, काय सांगतेस हो का, अरे वा, गुड गुड. तर आता त्यानंतर इकडे या दोघांचं बोलणं चालू असतं आणि इकडे आता या बाहेर इकडे सर्वजण मिळून मखर तयार करत असतात. इकडे पार्थ असतो, मिथुन काका असतो, काव्या असते, पिहू असते आणि नंदिनी सुद्धा असते. तर पार्थ थोडासा भडकलेला असतो आणि तो मिथुन काकाला म्हणतो, अरे काय सांगतो, जीवाने माझ्या लहानपणीचे किस्से सांगितले. तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, अरे नुसते किस्से नाही सांगितले तर शेजवान चटणी लावून किस्से सांगितले. तर तेव्हा सर्वजण इकडे हसूच लागतात. तर पिहू सुद्धा म्हणते, हो किस्से सांगितले आणि ते मी सुद्धा ऐकले आणि तू लहानपणी खूप मस्तीखोर होतास ना म्हणून, असं म्हणून ती हसू लागते. तर तेव्हा पार्थ अजून चिडतो आणि म्हणतो, अरे बापरे, हिला पण माझे किस्से सांगितले, पण आहे कुठे तो? तर नंदिनी म्हणते, अहो आहे ते, ते ना त्यांनी त्यांच्या हाताने मोदक केलेत ना म्हणून त्यांच्या मित्रांना द्यायला गेलेले आहेत. तर पार्थ चिडतो आणि म्हणतो, तो ना बाहेर मोदक वाटत फिरतोय आणि इथे घरामध्ये माझी पोल खोल करतोय, त्याला ना मी बघतोच आता बघतोच. तर श्रेया विचारते, अरे दादा तू बघणार आहेस म्हणजे नक्की काय करणार आहेस रे? तर पार्थ म्हणतो, मी ना आता थांब थांब, मी ना आता त्यानं जे केलं ना तेच करतो मी सुद्धा. तर मिथुन काका म्हणतो, अरे वा, म्हणजे तू आता त्याचे किस्से सांगणार का? सांग सांग, I like this. तर पार्थ म्हणतो, हो सांगणार की, सोडतो की काय त्याला. तर नंदिनी म्हणते, एक एक मिनिट, म्हणजे त्यांचे सुद्धा असे मजेशीर किस्से आहेत का? तर पार्थ म्हणतो, अगं किस्से नाही, किस्स्यांचा स्टॉक आहे माझ्याकडे, स्टॉक. तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, अरे सांग ना मग, सांग, का थांबलायस तू? अरे भारतातला ना टॉप 30 आर्किटेक्चर पैकी एक आहेस तू. तर असं त्यानं म्हटल्या म्हटल्या पिहू त्याला म्हणते, अरे बाबा ते आर्किटेक्चर नसतं तर आर्किटेक्ट असतं, आर्किटेक्ट. तर मिथुन काका म्हणतोय, बघा तुम्ही मला शिकवू नका, माझ्या मुलींना इंग्लिश मीडियममध्ये जाऊन हुशार झाल्यात का नाहीत ना हे मी चेक करत होतो. आणि त्यानंतर पार्थला म्हणतो, हे बघ ऐक, उसके सारे किस्से सबके सामने उगल दे, तुझे तेरी कसम है. तर पार्थ सुद्धा म्हणतो, अरे काका तू ना शपथ the less ना म्हणून मी सांगतोय, नाहीतर मी सांगितलं नसतं. आणि नंदिनीला म्हणतो, नंदिनी नीट लक्ष देऊन ऐका, हा जीवा आता दिसतोय ना तसा नाहीये तो साधा सुद्धा, आणि तो तर ना मोदक चोर आहे, मोदक चोर. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो मोदक चोर म्हणजे काय? तर आता पार्थ सांगू लागतो, तो ना काय करायचा माहितीये का, त्याच्याकडे एक सायकल होती आणि तो सगळ्या मित्रांना ना सायकलची फेरी देण्यासाठी लाच द्यायचा आणि घरी ना आरतीला घेऊन यायचा. मग घरी आले, आरती झाली ना की मग सगळेजण बाहेर जायचे आणि मग काय करायचा माहिती आहे का, हा त्यांच्याकडून एक मोदक घ्यायचा आणि एक राईड द्यायचा, एक मोदक घ्यायचा आणि एक राईड द्यायचा आणि मग ना सगळे मोदक तो एकटाच फस्त करायचा. तर तेव्हा नंदिनी म्हणते, अहो काय सांगताय काय तुम्ही, असं म्हणून ती हसूच लागते. तर पार्थ म्हणतो, अहो खरं तेच सांगतोय मी.
तर पार्थ पुढे सांगू लागतो, बाबा काय म्हणायचे माहितीये का की तू मोदक चोरण्यासाठी जेवढे एफर्ट्स घेतोस ना तर तेवढे एफर्ट्स गणपती बाप्पाच्या सजावटीसाठी घेत जा, म्हणजे ना बाप्पा तुला आशीर्वाद देईल. मग ना त्याने मला थोडीशी मदत करायला सुरुवात केली. मग नंतर ना मला हळूहळू जाणवलं की हा मला मदत कमी आणि पसारा जास्त घालत होता. आणि मग मी बाबांना म्हणालो की बाबा मी तुमच्या पाया पडतो, पण मला काय हा मदतीला नको आहे. आणि मी बाप्पाला म्हणेन की मला जो आशीर्वाद देणार आहे ना तो याला द्या, पण हा काय माझ्या शेजारीला मदतीला नको, असं त्यानं सांगितल्यानंतर सर्वजण आता हसूच लागतात. तर नंदिनी सुद्धा आता पार्थच्या शब्दाला लगेच दुजोरा देते, म्हणते हे तर तुम्ही एकदम बरोबर बोललात हा, कारण पसारा करण्यात ना त्यांचा हात तर कोणीच धरू शकत नाही. तर पार्थ म्हणतो हो हो अनुभव आलाय वाटतं तुम्हाला. तर नंदिनी आता पार्थला विचारते, तुम्ही काय सांगताय की जीवा मोदक फस्त करायचे, पण मला तर आईने सांगितलेलं आहे की आजीने त्यांना शिकवलेलं आहे की मोदक कसे करायचे. तर पार्थ सांगू लागतो, हे जे दरोडे करायची पद्धत होती ना त्याची, ती आजीला कळाली. तर मग आजी त्याला म्हणाली, अरे बाबा हे मोदक वगैरे करायसाठी ना प्रेम लागते, मेहनत लागते. मग त्याच्या कानाला धरून घेऊन गेली आणि किचनमध्ये घेऊन त्याला मोदक कसे करायचे मग ते शिकवलं तिने. आणि त्यानंतर मग त्याचे हे दरोडे थांबले. तर आता नंदिनी सांगू लागते, तुमच्याकडे ना मोदकासाठी दरोडे पडायचे, पण आमच्याकडे ना गणपती बाप्पाची सजावट कोण छान करतं ना या तिघी बहिणींच्यामध्ये आमच्यामध्ये स्पर्धा लागायची. तर श्रेया आता विचारते, अगं वहिनी मग कोण जिंकायचं स्पर्धा? तर नंदिनी म्हणते, अगं कोण जिंकणार, मीच जिंकायचे, असं म्हटल्यानंतर सर्वजण हसू लागतात. तर नंदिनी म्हणते, अगं पण त्याच्या मागे पण एक स्टोरी आहे. ओव्हर एक्साइटमेंटमध्ये ना माझ्या दोन्ही बहिणीसुद्धा तयार व्हायच्या, पण चिकट टेप ओपन करण्यातच यांचा अर्धा तास जायचा. मग त्यांना कारणं सुचायची आणि कशाला पाहिजेत ना स्पर्धा. मग काय माझ्यासमोर दोघी बसायच्या आणि मला सल्ले द्यायच्या आणि माझ्याकडून रात्रभर सजावट करून घ्यायच्या. तर तेव्हा मिथुन काका म्हणतो, अरे वा वा वा, म्हणजे I got this, म्हणजे स्पर्धा पूर्ण व्हायच्या अगोदरच पुरस्कार मिळायचा. तर त्या मिथुन काका असं म्हटल्यानंतर श्रेया त्याला म्हणते, बाबा त्यांचं तरी काय चुकतंय, चिकट टेप ओपन करायला किती स्ट्रगल लागतो माहिती नाही का तुम्हाला? तर मिथुन काका म्हणतो, हो रे बाळा, अर्धा तास झाला या बोटाचं काढतोय या बोटाला चिटकवतोय, काय सांगू कोणाला, सुख नाही जीवाला. आणि नंदिनीला म्हणतो, तुला सांगू का नंदिनी, तिकडचा माहेरचा गणपतीच्या सजावटीचा स्ट्रगल तुझा संपलेला आहे, पण आता यावर्षी या गणपतीचा स्ट्रगल सुरू झाला तुझा. तर नंदिनी म्हणते, नाही नाही अहो मिथुन काका, फक्त इथेच नाही, माझ्या अजून अजून एका ना घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान होणार आहेत. तर तेव्हा श्रेया विचारते, आणखीन एक घर, ते कुठलं? असं तिने विचारल्यानंतर आता सर्वजण सिरियसच झालेले असतात आणि नंदिनी मात्र बहुतेक ना मित्रांनो आनंद निवासबद्दल सांगत असते. तर आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत आता गणपती बाप्पा घरामध्ये येत असतात आणि तेव्हा गणपती बाप्पाला तर नंदिनीने घेतलेलं असतं आणि नंदिनी आता गणपती बाप्पा म्हणते आणि सर्वजण मोरया असं म्हणतात. आणि त्यानंतर आता जीवा आणि नंदिनी मिळून गणपती बाप्पाची मूर्ती विराजमान करतात आणि इकडे आनंद निवासमध्ये सुद्धा गणपती बाप्पा विराजमान होतात. आणि त्यानंतर आता आनंद निवासमधली इकडची आरती झाल्यानंतर चक्क म्हणजे या दोघांनी ज्या वकिलांच्याकडे डिवोर्स फाईल केलेली असते ते वकील साहेबच तिथं येऊन आरती घेतात आणि त्यांना बघितल्यानंतर या दोघांना तर धक्काच बसतो. तर आता इकडे घरामध्ये सुद्धा पार्थ आणि काव्या दोघंजण गणपती बाप्पाची आरती पूर्ण करतात आणि आता पार्थ म्हणतो आपल्या दोघांचा काढायचा का फोटो, तर काव्या म्हणते अहो काढा ना फोटो पटकन. तर पार्थ म्हणत असतो आपल्या दोघांचा फोटो कसा काढायचा असं म्हणत असतानाच इतक्यातच ती ताई येते आणि पार्थला म्हणते पार्थ दादा तुम्हाला बाहेर कोणीतरी भेटायला आलेला आहे आणि बहुतेक आता या दोघांना सुद्धा त्यांचे वकील भेटायला आलेले असणार आहेत आणि यांना सुद्धा आता मोठा धक्काच बसणार आहे. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच, भेटूया परत उद्याच्या भागात. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.